हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं आता मी माझं बाकीचं काम सगळं आवरलं आहे, फ्रेश वगैरे झाले मी, आंघोळ वगैरे झाली माझी. आणि इथं आम्ही आता कोथिंबीर निवडत बसलो आहे. तर आज थोडी मसाल्याची वगैरे जी तयार आहे तर ती करायची, तर त्यामुळे इथं उठलं उठलं मी सगळ्यात पहिले इथं कोथिंबीर निवडत बसली. आणि आज यांचा शनिवार आहे, तर त्यामुळे सकाळी काही फक्त टिफिनमध्ये खिचडीच बनवून दिली. तर त्यासाठी थोडी खिचडीच आम्ही खाल्लेली आणि चहा बिस्किट थोडासा नाश्ता झालेला आमचा. बाकी स्वयंपाक वगैरे काही बनवलेला नाही आहे इथं आज. तर कोथिंबीरच्या दोन गड्ड्या होत्या, त्यामुळे निवडायला बराचसाच वेळ लागला. मग इथं कोथिंबीर निवडून लगेच मग थोडंसं धपाट्याचं पीठ उरलं होतं, तर ते मी थोडेसे छान धपाटे दोन बनवून घेतले. आणि मग पटकन एक विहीला खायला देऊन थोडंसं खिचडी पण बनवली होती. तर खिचडीसोबत आणि मग धपाटे दही असं आम्ही जेवण करून घेतलं पटकन. आणि मग मी लगेच कपडे धुवायला गेले. कपडे धुवून मग थोडेसे लगेच सुकायला टाकले. तर आज भरपूर कामं आहेत. तर कामं म्हणजे अशी होती की दळण वगैरे, पीठ वगैरे चाळून वगैरे ठेवायचं होतं, पण ते तर शेवटी मला झालंच नाही. आणि हा व्हिडिओ मी 2 दिवसांनी एडिट करते, कारण मला टाईमच नाही भेटला, कारण आम्ही लगेच कार्यक्रमाला गेलो होतो, त्यामुळं रविवारी तर टाईम नाही भेटला. त्यामुळं मग मी आज व्हिडिओ हा टाकते शनिवारचा. तर कपडे वगैरे सगळे झाल्यानंतर मग जायचं होतं आम्हाला तिकडं. तर त्या कार्यक्रमाची सगळी तयारी चाललेली. इथं पीठ वगैरे सगळं दळून आणून ठेवलेलं होतं. आणि आता जे काही लागणारं साहित्य होतं तर तेही त्यांनी थोडंफार आणलेलं, तर ते मला चेक करून घ्यायचं होतं काय काय आणलं. तर मी तुम्हालाही दाखवते. तेल आणलेलं होतं इथं, थोडेसे 2 नारळ होते, साखर होती, तूप होतं जे मंदिरात शिरा वगैरे बनवायसाठी प्रसादाला लागत होतं, अगरबत्ती वगैरे हे सगळं होतं ह्याच्यामध्ये. मग तेच मी थोडंसं भरून ठेवलं. आणि त्याच्यानंतर मसाल्यासाठी मग वाटण बनवायचं होतं, तर मग ओलं नारळ वगैरे वापरलं किंवा पाणी वगैरे टाकलं त्याच्यात तर मसाले राहणार नाहीत, कारण शनिवारी रात्रभर पूर्ण आणि मग म्हणजे आमचा प्रवासातच जाणार होता आणि रविवारी पूर्ण ते यूज करणार, त्यामुळं मग ते खराब वगैरे झालं तर म्हणून इथं सुक्कं वाटणच घेतलं आहे. तर इथं त्यासाठी खोबरं चिरून बारीक करून घेतलं मी आणि बारीक खोबरं गरम करून घेतलं भाजून आणि तीळ आणि जिरं असं तेही गरम करून त्याची एकदम छान अशी बारीकशी पेस्ट केली सगळ्या मसाल्यांची. ते बारीक केल्यानंतर इथं थोडीशी मी चहा पावडर एका छोट्या अशा बाटलीत अशी भरून घेतली. छोटीशीच डब्बी होती तर त्याच्यात चहा पावडर घेतली, कारण सांडायला नको म्हणून. आणि इथं थोडंसं आहे हा डब्बा, ह्याच्यामध्ये सगळं वाटण जे थंड झाल्यानंतर लगेच मिक्सर करून बारीक करून ह्याच्यात ठेवते. आणि दुसऱ्या डब्यामध्ये जे आहे तर ते चटणी काढून ठेवायचे, म्हणजे काळा मसाला, तर तोही घेते याच्यामध्ये काढून. तर ही जी चिनी मातीची भरणी आहे तर हा पूर्ण वर्षभर मसाला जातो एवढा. मागच्या वर्षी मी आईकडून मसाला आणलेला होता बनवून, त्याची recipe वगैरे पण मी शेअर केली, जर पाहिली नसेल तर नक्की पहा व्हिडिओमध्ये. तर हे घरातली पण संपलेल्या डब्यातलं तर तेही काढून ठेवलं मी आणि तिकडं जायलाही दुसऱ्या डब्यात भरून घेतलं. तर अशी पटपट कामं उरकत होते. तर बरंचसं अजून काय काय होतं सगळं सामान वगैरे घेतलेलं, तर ते सगळं व्हिडिओ मला बनवणं काही शक्य नाही झालं. नंतर आमच्या बॅगा वगैरे भरायच्या होत्या, त्याच्यानंतर मग सगळं हे साहित्य भरलं थोडंसं. आणि हे मोठं पातेलं आहे, तर या मोठ्या पातेल्यात सगळं जे काय काय लागणार होतं, चहाचे कप वगैरे, इथं पाण्याचे ग्लासचे कप होते, थोडेसे कांदे, टोमॅटो आणि जे सगळे मसाले वगैरे भरून ठेवलेले, थोडेसे छोटे छोटे पातेले तिथं लागले तर म्हणून थोडेसे प्लेट्स, स्पून वगैरे हे सगळं मी सामान मग एका थोड्याशा मोठ्या पातेल्यामध्ये भरून ठेवलं. आणि त्याच्यानंतर पटकन लगेच स्वयंपाक उरकून घेतला. तर स्वयंपाकामध्ये फक्त आज वरण बनवलेलं होतं आणि भाकरी आणि भात. तर भाजी बनवणार नव्हते आज, तर आधीच 2 भाकरी बनवून ठेवलेल्या मी. आणि नंतर मग यांना कॉल आला की माझे सासरे वगैरे पण जेवायला येणार होते, तर त्यामुळं मग मी सगळं आवरलेलं होतं आधीच, माझी वेणी वगैरे पण सगळं घालून झालेलं होतं. तर परत एक वेळ स्वयंपाक करावा लागला मला. तर आता हे सगळं सामान भरल्याच्या नंतर लगेच आता इथं मी झेंडा शिवून घेतला. तर तो तिथं थोडासा ध्वज असा लागणार होता, तर मग मला तर जमत नव्हतं, तर यांनी सांगितलं तसं मग मी शिवून घेतला. तर इथं माझं सगळं संध्याकाळचं आवरलेलं होतं, रात्रीचे 9 वाजलेले होते, पूर्ण सगळं आवरलं. तर मग मी मगाशीच म्हटलं कॉल आल्याप्रमाणे मग परत आम्हाला स्वयंपाक करावा लागला. मग परत आणखीन 2 भाकरी टाकल्या आणि भाजी बनवली. आणि मग सामान जे होतं तर ते परत आणि काय काय भरलं, थोडंसं काय राहिलं तर ते चेक करत होते. तरी आता सगळा वेळ गेला आणि मला जेवढं जमलं तेवढं मी तुमच्यासोबत आज शेअर केलं, कारण आज खूप गडबड होती. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.